jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अनेक लोकोपयोगी निर्णयातून सर्वसामान्यांना विकास साधण्याचे काम शासनामार्फत करण्यात येत आहे. विविध कल्याणकारी योजना गतीने व प्रभावीपणे राबवून जिल्ह्याच्या विकासाला गती देण्यात येत आहे. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या संकल्पात सर्वांच्या सहकार्याची आवश्यकता असल्याचे प्रतिपादन राज्याचे महसूल, पशुसंवर्धन व दुग्धविकास मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त जिल्हा पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते झाला. त्याप्रसंगी जनतेला उद्देशून शुभेच्छा संदेश देताना ते बोलत होते. पुणतांबा रेल्वे स्थानकावर सर्व गाड्यांना थांबा मिळावा या प्रमुख मागणीसाठी पुणतांबा ग्रामस्थांनी रेल्वे रोको आंदोलनाला सुरुवात केली आहे. या आंदोलनानिमित्त मोठा पोलीस बंदोबस्त असून पुणतांबा कडकडीत बंद ठेवण्यात आला आहे. पुणतांबा रेल्वे स्थानकावर सर्व गाड्यांना थांबा मिळावा म्हणून पुणतांबा ग्रामस्थांनी आज रेल्वे रोको आंदोलनासाठी रेल्वे स्टेशनकडे भव्य रॅलीने प्रचंड प्रयाण केले. या आंदोलनात महिला, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले असून अभी नहीं तो कभी नहीं या घोषणेने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. आंदोलनकर्ते रेल्वे रुळावर ठाण मांडून बसले असून रेल्वे अधिकारी व आंदोलनकर्त्यांमध्ये चर्चा सुरू आहे. पिण्याच्या पाण्याच्या गंभीर समस्येचे निवारण व्हावे यासाठी दहा ऑगस्ट रोजी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते निळवंडे धरणाचे पाणी कालव्यात सोडण्यात आले. परंतु जायकवाडीऐवजी निळवंडे पाणी कालव्यांना सोडल्याने मराठवाड्यातून याबाबत प्रचंड प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. पाणी सोडण्याची ही कृती जाणीवपूर्वक आणि बेपर्वाईने केली असून समन्यायी पाणी वाटप तत्वाचे हे उल्लंघन असल्याने संबंधित जलसंपदा अधिकाऱ्यांवर कारवाई करावी असे पाणी हक्क कार्यकर्ते अभिजित धानोरकर यांनी म्हटलं आहे. शेवगाव तालुक्यातील मळेगाव येथील युवा उद्योजक अण्णासाहेब डोके व शिवप्रेमी यांनी गडकिल्ला मोहीम दोन हजार चोवीस हाती घेतली. यामध्ये त्यांनी मळेगाव येथून सिंहगड, रायगड, प्रतापगड हे सर्व किल्ले युवकांना घेऊन गड किल्ल्यांविषयी माहिती दिली व ही मोहीम एक पिकनिक नसून एक पवित्र मोहीम आहे असा नारा देत युवकांना प्रेरणा दिली. या मोहिमेत अनेक तरुण सहभागी झाले होते. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगर जिल्हा पोलीस दलातील सदतीस पोलीस अधिकाऱ्यांच्या जिल्ह्यांतर्गत बदल्यांचे आदेश पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी काढले आहे. सोळा पोलीस निरीक्षक, अकरा सहाय्यक पोलीस निरीक्षक, दहा पोलीस उपनिरीक्षक यांचा यामध्ये समावेश आहे. दरम्यान कोपरगाव शहर, संगमनेर शहर, अकोले, घारगाव वाहतूक नियंत्रण शाखा, शिर्डी, सोनाई, शेवगाव, श्रीगोंदा सायबर, भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यांना नवीन प्रभारी अधिकारी मिळाले आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. सरकारी जागेवरील निवासी अतिक्रमणे नियमानुकूल करण्यात यावीत व गरिबांचा घरकुलचा प्रश्न सोडवण्यात यावा या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते बापूसाहेब शिंदे यांनी येथील कामगार तलाठी कार्यालयापुढे कालपासून उपोषण सुरू केले आहे. आमरण सरकारी जागेवर गेली अनेक वर्ष अतिक्रमणे करून राहत असलेल्या भूमिहीन व इतर पात्र लाभार्थ्यांना शासकीय योजनेतील घरकुल मंजूर असूनही शासनाच्या खाजगी जागेच्या अटीमुळे घरकुल बांधण्यात अडचणी येत असल्याने गरिबांच्या घरांचे स्वप्ने पूर्ण होत नाही. त्यामुळे येथील सामाजिक कार्यकर्ते श्री शिंदे यांनी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले आहे. प्रत्येक शासकीय योजना तळागाळापर्यंत पोहोचविण्यासाठी महायुतीमधील सर्व घटकांनी प्रयत्न करावे, एकही लाभार्थी शासकीय योजनापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी, अशा सूचना महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना दिली. मंत्री विखे पाटील यांनी बुधवारी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष सुनील थोरात यांच्या सुपा येथील कार्यालयात महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन आढावा घेतला होता. पुणे विद्यापीठ आणि महाविद्यालयाच्या गलथान कारभारामुळे राहुरी महाविद्यालयासह तालुक्यातील दोन ते तीन महाविद्यालयात तृतीय वर्ष कला शाखे परीक्षा दिलेल्या एकशे वीस विद्यार्थ्यांचे अंतर्गत गुण पुणे विद्यापीठाकडे वेळेत न पोहोचल्याने सदर एकशे वीस विद्यार्थी पास असूनही त्यांचे गुणपत्रकावर नापास शेरा पडल्याने त्या विद्यार्थ्यांचे भवितव्य अंधारात असल्याने यात लवकरात लवकर मार्ग काढण्याच्या सूचना राहुरी महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य आणि पुणे विद्यापीठाच्या वरिष्ठांशी चर्चा करून करण्यात आल्या असल्याचे माजी विद्यापीठ आणि महाराज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केली आहे. श्रीगोंदा येथील गजानन कॉलनी परिसरात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचत महाराष्ट्र राज्य विक्रीस व वाहतुकीस प्रतिबंध असलेल्या पान मसाला गुटखासह सहा लाख सोळा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. रवी बबन दळवी असे आरोपीचे नाव आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी जिल्ह्यातील अवैध धंद्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे श्रीगोंदा येथील गजानन कॉलनी परिसरातील रवी दळवीच्या गोडाऊनवर छापा टाकला. सदर ठिकाणी पान मसाला व गुटखा साठवला असल्याचे आढळले. राहुरी तालुक्यातील मांजरी शिवारात एका ऊसाच्या शेतात मंगळवारी दुपारच्या सुमारास सुमन विटनोर या सदुसष्ट वर्षीय वृद्ध महिलेचा मृतदेह आढळून आला होता. त्यानंतर अवघ्या काही तासात राहुरी पोलीस पथकाने महिलेची हत्या करणाऱ्या आरोपीच्या मुसक्या आवळून गजाआड करत गुन्ह्याची उकल करण्यात यश मिळवले. राहुरी तालुक्यातील मांजरी शिवहद्दी दरम्यान एका ऊसाच्या शेतामध्ये मंगळवारी दुपारी तीन वाजताच्या दरम्यान या वृद्ध महिलेचा मृतदेह आढळून आला होता. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.